Samyak News. Samyak News.
जय भीम. मी हंसिनी. सम्यक न्यूज लाईव्हच्या विशेष बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. ठळक बातम्या पुढील प्रमाणे.
हैदराबाद गॅजेटनुसार बंजारा समाजाला ST प्रवर्गातून आरक्षण देण्यात यावे या मागणीसाठी आज हजारो बंजारा बांधवाचा महाएल्गार मोर्चा नांदेड जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकला. पारंपरिक वेशभूषा, वाजंत्री यांच्या दाखल झालेल्या हजारो बंजारा बांधवांनी दिलेल्या जय सेवालाल या घोषणांनी परिसर दणाणून सोडला. राज्य शासनाने आरक्षण दिले नाही तर हिवाळी अधिवेशनावर आणि मुंबई येथे विशाल मोर्चा काढू, असा इशाराही मान्यवरांनी आपल्या मनोगतात दिला. जोपर्यंत राज्य सरकार हैदराबाद गॅजेटनुसार ST अनुसूचित जाती प्रवर्गातून बंजारा समाजाला आरक्षण देणार नाही, तोपर्यंत बंजारा समाज स्वस्थ बसणार नाही, असा एल्गारही या निमित्ताने पुकारण्यात आला. राज्य सरकारकडे बंजारा समाजाची STतून आरक्षण देण्याची आवश्यक ती कारवाई करण्यात यावी, अशी मागणी यावेळेस करण्यात आली.
बंजारा समाज ST प्रवर्गातून आरक्षण मागण्यासाठी आणि घेण्यासाठी आज भव्य असा मोर्चा काढलेला आहे. मोर्चाचे संयोजक आपल्या ठिकाणी देवदास राठोडजी. सर, का आपण या मोर्चाच्या निमित्तानं आणि मागणीच्या निमित्तानं सांगू शकता?
नाही, बंजारा समाज 1952 पासून STचं आरक्षण मिळायला पाहिजे यासाठी लढतोय. तर गेली 70 वर्षामध्ये तात्कालीन सरकारने आश्वासन देऊन आतापर्यंत आरक्षण मिळालं नाही. पण काल परवा एक महिन्यापूर्वी मराठा समाजाला हैदराबादचं गॅजेट लागू झालं आणि बंजारा समाज पुन्हा जागृत झाला. गेली 25 वर्षापासून मी ही लढाई लढतोय. गेली 25 वर्षापासून मी आझाद मैदानावर मोर्चा काढतोय, पण लोक तेव्हा तेवढ्या प्रमाणामध्ये जागृत झाले नव्हते. आज समाज स्वतःहून जागृत झालाय आणि मला विश्वास आहे की महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब आणि या देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदीजी हे ओबीसीचं संरक्षण करणारे लोक आहेत आणि कदा आम्ही जर या सरकारच्या प्रेमात पाडून आम्ही समाजाची एकजूट दाखवून या देशामध्ये काही एका दिवसात आरक्षण मिळणार नाही, परंतु आता हे नांदेडचा मोर्चा आहे, अनेक तालुक्यावरती आम्ही मोर्चा केलो, संभाजीनगरचा मोर्चा राहणार, मुंबईला मोर्चा करू, दिल्लीमध्ये मोर्चा करू आणि येणाऱ्या एक महिन्यामध्ये आदरणीय नरेंद्र मोदीजी नांदेडला येत आहेत आणि या ठिकाणी बंजारा समाज, सकलगिरी समाज, शीख समाज, सिंधी समाज आणि राजपूत समाज अशा सगळ्या सहा समाजाचा मोठा महासंमेलन होतोय. आणि म्हणून मी आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांना विनंती करणार आहे की त्यापूर्वी तुम्ही महाराष्ट्र सरकारने आमची शिफारस करावी आणि आम्हाला काही आदिवासी ताटातलं नाही पाहिजे, आम्हाला सेपरेट जे वसंतराव नाईकांनी महाराष्ट्रामध्ये विजंडीचं आरक्षण दिलं ते 3% आरक्षण दिलं, ते 3%च आरक्षण पाहिजे, पण त्याला आदिवासीमधून बी कॅटेगरी करावी आणि आम्हाला आदिवासीला ज्या सवलती मिळतात त्या सवलती द्याव्या अशा प्रकारची मागणी.
एसटी प्रवर्गातून त्यांना आरक्षण पाहिजे, परंतु एसटी मधून न देता एसटी मधून प्रवर्ग बी करून त्यांना आरक्षण मिळावं अशी यांची ही मागणी आहे. बंजारा समाजाला एसटी प्रवर्गातून आरक्षण मिळावं, आपल्याला हक्काचं आरक्षण आहे ते मिळावं याकरिता आज नांदेड जिल्ह्यामध्ये शेकडो नाही, हजारो नाही, लाखोमध्ये बंजारा बांधव या ठिकाणी आलेले आहेत. आज सकाळी नवा मोंढा येथील मैदानातून हे लोक बांधव जिल्हाधिकारी कार्यालय नांदेडपर्यंत आलेले आहेत. आपण पाहू शकता या ठिकाणी अत्यंत मोठ्या प्रमाणात हे लोक आहेत. त्यांना जे आरक्षण पाहिजे ते आरक्षण असं आहे की जे काही हैदराबाद गॅझेटमध्ये बंजारा समाजाला एसटी प्रवर्गाचं आरक्षण आहे त्यामधून त्यांना आरक्षण मिळावं यासाठी यांची मागणी आहे. ही आता मोर्चा इथपर्यंत आलेला आहे जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत. आता परत हा नवा मोंढा येथील त्या मैदानापर्यंत परत जाणार आहे. मी विजय निलंगेकर, सम्यक न्यूज लाईव्ह साठी. जय भीम.
पाहत रहा samyak newslive. बातमी पाहण्यासाठी यूट्यूबवर सबस्क्राईब करा.